मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. कातरखटावच्या नवनिर्वाचित सरपंच निर्मला विजय बागल यांनी पदभार स्वीकारल्यापासून गेले चार ते पाच दिवसात कातरखटाव ग्रामपंचायत हद्दीतील सर्व खांबांवर एल ई डी खांब, काही ठिकाणी एल ई डी लाईट बसवल्यानं एक नंबर गाव, पांढरं फेक गाव, दिवस उगवल्यासारखं गाव अशी चर्चा चौका चौकात होऊ लागली आहे. गावात फेरफटका मारला असता गावात कुठेच अंधार नाही, दिवस उगवल्यासारखं वाटतंय, रात्र आहे असं वाटतच नाही, अशी खुमासदार चौका चौकात ज्येष्ठ नागरिकांची चर्चा सुरू झाली आहे. नवनिर्वाचित सरपंच यांना गेले चार महिने झाली पदभार स्वीकारून या काळात रात्रीचा दिवस दिवसाची रात्र करून विकास कामाकडे लक्ष दिल्याचं दिसून येत आहे. आता स्थानिक नागरिकांना तसेच येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना असं कुठेच वाटणार नाही की अंधार आहे. त्यामुळे आता सर्वत्र उजेडच उजेड पाहायला मिळतोय. एकंदरीत कातरखटाव ग्रामपंचायतीच्या माध्यमातून कात्रेश्वर यात्रेच्या तोंडावर सर्वत्र एल ई डी खांब, एल ई डी लाईट बसवल्यानं अंधारात असणारे रस्ते, चौक, बाजारपेठ, वस्ती लकलकाट आणि उजळून निघाल्यामुळे समाधान व्यक्त होतंय.
नमस्कार मंडळी, आपण पाहताय मायभूमी न्यूज. आपण इथं आता कातरखटाव गावामध्ये आहे. हे नवगान चौक आहे वरचाळीचा, जेणेकरून इथून वडूज मार्गे येणारा हा चौक आहे आणि इथूनच गावात वाहनांचा प्रवेश होतो. ही वडूजवरून येणारी वाहनं आहेत आणि सगळीकडं गावामध्ये आज लकलकाट झाला आहे. असं वाटतंय की ते आज चांदणंच पडलं आहे किंवा रात्रीचा दिवस झाला असं वाटतंय. तर आपण जाणून घेऊया. इथे ग्रामस्थ बसलेत, काही ग्रामस्थ बसले तर जाणून घ्या, खुश आहेत जरा. बोला, काय सांगाल तुम्ही, आज काय वाटतं तुम्हाला गावात?
गावात चकाचक, गावात अंधार कुठेच राहिला नाही.
अच्छा.
एक नंबर गाव झालेलं आहे, पांढरं फेक दिवस उगवल्यासारखं वाटतंय की रात झाल्याचे वाटतच नाही.
अच्छा. अच्छा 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 अच्छा.
असंच प्रत्येक ठिकाणी झालं, प्रत्येक गावोगावी असंच झालं पाहिजे. त्याची सुधारणा झाली पाहिजे या गावाची.
नाही, प्रत्येक गावाचं राहू दे, आपल्या गावातच इथून पण असे सुधार राहावे असं तुम्हाला काय वाटतंय?
सरपंच हा, ह्या गावात अशीच सुधारणा राहिली पाहिजे. सरपंच हा का
कातरखटाव गाव, कातरखटाव बाजारपेठ मोठे आहे, पंधरा खेड्याचं गाव आहे, बा बारा तेरा खेड्याचं गाव आहे, अंतर्गत खेडेपाड्याचं गाव मोडते.
अंतर्गत रस्ते वगैरे जिथं अंधार आहे तिथं डांबर रोवले ते.
अच्छा. हां.
अधिक ह्या गावच्या सरपंचाने सुद्धा भरपूर काम केलेलं आहे. स्वतः वैयक्तिकरित्या स्वतः वैयक्तिक काम करतात.
अच्छा. अच्छा.
त्याने क दिवसाच रात रात्री दिवस करून काम त्यांनी मस्तपैकी केलेलं आहे. असाच कायमस्वरूपी सरपंच व्हावा अशी आमची ग्रामस्थांची इच्छा आहे.
म्हणजे तुम्हाला आता काय वाटतं, म्हणजे एकदम म्हणजे असं वाटतं की प्रत्येक कुठलाच डाम ठेवला नाही, वाड्या वस्तीवर इकडं तिकडं मातंग वस्ती, बौद्ध वस्ती, शिंगारवाडी.
हो, कुठल्याही गावात डांब राहतात, म- रस्ता असो मळा असो, रात्री अपरात्री माणसं जातात, त्यांना वाटूच नाही आता हे रात आहे ना, आता अंधार झाला आणि किती वाजल्या.
हां.
म्हणजे आता मध्ये अंधाराचा फायदा अं, म्हणजे काही लोक चोरी मारी अशा होत होत्या, ह्यातून काय वाटतंय तुम्हाला तर काय होईल?
हां, ह्यातून आता उजेड असल्यामुळे चोरीमारी होऊ शकत नाही किंवा कुणी आलं की माणूस म्हणू शकतो कोणतं रस्त्याने येतोय जातोय, त्यामुळे कुत्रे वगैरे भुंकणार असं होणार.
अच्छा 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 अच्छा. म्हणजे एकंदरीत काय वाटतंय, किती वर्षानंतर म्हणजे कसं काय कसं वाटतंय तुम्हाला काय?
बऱ्याच वर्षानंतर असा उजेड झालेला दिसतोय आपल्या कातरखटावमध्ये.
म्हणजे ह्याच्या अगोदर असं वाटतं का अंधारच होता काय?
ना आधार होता, लाईटी होत्या, प्रत्येकाच्या परीने आपापल्या लाईटी लावत होत्या.
पण अच्छा अच्छा. हां
मग पावसा पाण्याने किंवा लोड शेडिंग मग कशामुळे तर लाईट्या जात होत्या येत होत्या.
हां हां हां. अच्छा
पण आताच सरपंचाने मन लावून काम केलेलं आहे.
अच्छा. हां. तर एकंदरीत अ, तुम्ही खुश आहात असं वाटतं मला.
हो हो.
बोला,
आता काय बोलायचं?
काय वाटतंय आज, म्हणजे तुम्ही ग्रामस्थ आहे,
एक नंबर वाटतंय आज.
नाव सांगा तुमचं.
अरुण भास्कर बागल.
अरुण बागल, तुम्ही इथले ग्रामस्थ.
हं. इथले ग्राम.
अच्छा अच्छा. ह्यांनी आता जम्बो जाधव आणि चार गोष्ट अ, चार शब्दात चांगल्या म्हणजे वाटलं त्यांना, खुश आहे ते. मग तुम्हाला काय वाटते?
आम्ही बी खुश आहे ना.
बरं, हे म्हणजे रात्रीचा लकलकाट.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.